पृथ्वीवरील बिघडलेले पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी अधिकाधिक प्रमाणात वृक्षारोपण ही काळाची गरज असल्याचे मत भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केले. यंदा 100 वर्षांच्या इतिहासात प्रथमच जून महिन्यात पडणारा पाऊस मे महिन्यातच बरसला. देशातील शास्त्रज्ञांच्या मते हे निसर्ग आणि पर्यावरणाच्या दृष्टीने चांगले लक्षण नसून निसर्ग यातून आपल्याला धोक्याचे संकेत देत आहेत. मात्र या सर्वातून पुढच्या पिढीसाठी एक चांगले आयुष्य द्यायचे असेल तर वृक्षारोपणाशिवाय कोणताही पर्याय नसल्याचे नरेंद्र पवार यांनी यावेळी सांगितले. जागतिक पर्यावरण दिनाचे आणि युवा कार्यकर्ता विवेक गायकर व बिर्ला महाविद्यालयातील GS Khushnoor Khan यांच्या वाढदिवसानिमित्त LD Sonawane महाविद्यालयात वृक्षारोपण करण्यात आले. माजी आमदार नरेंद्र पवार यांनीही एक झाडाचे रोपटे लावून त्याचे आपण पालकत्व स्वीकारत असल्याचे जाहीर केले. तसेच इतरांनीही आपापल्या झाडाचे पालकत्व स्वीकारण्याचे त्यांनी आवाहन केले. यावेळी LD Sonawane महाविद्यालयाच्या प्राचार्य ॲडव्होकेट अँथनी, भाजपाचे माजी शहराध्यक्ष वरुण पाटील, विनोद राजपूत सर, विवेक गायकर, खुशनूर खान, गणेश मोठे, गिरीश जुरियानी, किमया जुन्नरकर, पल्लवी पाटील, प्रथमेश पांजरी, जयेश जगदाने, यश निंबाळकर यांच्यासह महाविद्यालयाचा शिक्षक वर्ग व बिर्ला कॉलेजमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होता.